नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे आधार केंद्र या ठिकाणी KYCच्यासाठी मोबाईल नंबर हे आवश्यक आहे, तरी ते मोबाईल आपले सर्व ग्राहकांनी जोडून घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी होत आहे. तर ती गर्दी ही ऐनवेळी होत आहे. महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणी ह्या योजनेसाठी कालावधी दिलेला असतानाही काही महिलांनी मात्र ऐनवेळीस ही गर्दी केल्यामुळे आज मांडवगण फराटामध्ये खूप काही त्रासदायक ही सेवा देण्यास अडचणी येत आहेत आणि एकच सेंटर असल्यामुळे या ठिकाणी वाद तसेच नंबरबाबत खूप काही वादग्रस्त घटना ह्या घडू शकतात. तरी सर्व जे लाभधारक लाभार्थी आहेत यांनी आपल्याला शासनाने दिलेल्या मुदतीतच आपण आपली KYC राहिली असेल अथवा काही मोबाईल नंबर जॉईंट करायचे राहिलेले असतील तर ते मात्र आपण आपल्या हलगर्जीपणामुळे अथवा आपल्या चुकीमुळे मात्र हा ताण जो येत आहे आज यंत्रणेवर, याला सर्वस्वी जबाबदार हे उशिरा येणारे नाहीत का, असा प्रश्न मात्र निर्माण होत आहे. आणि याचा ताण मात्र या सेंटर चालक यांच्यावरती हा नक्कीच होतो आणि यामुळे वेळ हा खूप जातो. प्रत्येकजण फोन करून विचारतो, माझा नंबर लावता का, माझा नंबर घ्या. आणि लाईनमध्ये उभे राहणारे यांना मात्र कोणतेही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी मात्र आज सेंटर चालक प्रसाद कटारिया यांनी घेतलेली आहे. कोणाचाही नंबर हा मध्ये घेतला जाणार नाही अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. सर, 2च मिनटं, आपल्याला जर एखाद्याने फोन केला तर आपण नंबर घेता का?
नाही घेत.
हे आज जी लाईन लागलेली आहे या लाईनशीरच आपण काम करणार ना? हे पहा, अशी खूप छान प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी. कोणाचाही मध्ये नंबर घेतला जाणार नाही. बरं, आपलं काय म्हणणं होतं, कोणाच्या घरी नंबर फोन नसतात का?
एकाच्या घरात एक असल्यानंतर एखाद्या KYC राहू शकते.
अहो, असं 1%च घर आहे. आज 99% लोकांचे मोबाईलचे व्हाउचर दुसरे मारतात, तेव्हा हे मोबाईलची समस्या सांगणं योग्य नाही. आज मांडवगण फराटा येथे लाडकी बहीण KYC यासाठी जी योजना आहे त्यासाठी आपला मोबाईल नंबर आधारला लिंक करावा लागतो आणि तो आज उद्याची मुदत आहे 18 तारीख, त्यामुळे हे सर्व आज लाईन लागली आहे. 1.5 महिना शासनाने जाहीर केलेला असतानाही ऐनवेळी ही लाईन लागल्यामुळे मात्र आधार कार्ड केंद्र चालक यांच्यावरती हा मानसिक त्रास येत असून या ठिकाणी मागून पुढे गेला असे वादही होऊ शकतात. याला सर्वस्वी जबाबदार आपण नाहीत का, हे अतिशय महत्त्वाचे आहे.
1.5 महिना आपण या गंभीर सूचनेकडे, महाराष्ट्र शासनाच्या ज्या सूचना असतात याकडे आपण किती लक्ष देतो हेही महत्त्वाचे आहे. या भागात एकच आधार केंद्र असल्यामुळे.